आमदार देवेंद्र कोठे यांनी घेतली पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची भेट शहर मध्य आमदार देवेंद्र यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांची पोलीस आयुक्तालयात भेट विधानसभा निवडणुकी दरम्यान पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण पोलीस प्रशासनानं उत्तम कामगिरी करत कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखल्याबद्दल आमदार श्री कोठे यांनी पोलीस आयुक्तांचे आभार मानले यावेळी आमदार देवेंद्र कोठे यांनी पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा शान पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला तसेच पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी हे आमदार देवेंद्र कोठे यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला या प्रसंगी माजी नगरसेवक विनायक कोंडाल माजी नगरसेवक मेघनाथ एमोल माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर यांची प्रमुख उपस्थिती होती यावेळी आमदार देवेंद्र कोठे म्हणाले निवडणूक काळात शहर मध्य विधानसभा मतदारसंघात सर्वोच्च संवेदनशील मतदान केंद्रावर पोलीस प्रशासनानं अत्यंत चोख बंदोबस्त ठेवल्याने कुठेही अनुचित प्रकार घडला नाही निवडणुकीच्या निकालानंतरही शहरात शांतता कायम ठेवण्यासाठी पोलिसांनी चांगलं नियोजन केल्याचंही आमदार देवेंद्र कोठे या प्रसंगी म्हणाले पोलीस आयुक्त एम राजकुमार म्हणाले आमदार देवेंद्र कोठे यांची कार्यपद्धती सर्वसमावेशक आहे शहराच्या विकासासाठी त्यांचं मोठं योगदान असेल असा विश्वास आहे नगरसेवक पदापासून आजवरची कामगिरी पाहता आमदार देवेंद्र कोठे यांचं भविष्य उज्ज्वल आहे असं कौतुकास्पद उद्गारही पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी काढलाय